माईक घ्या जवळ जवळ घ्या, म्हणजे जोरात आवाज येईल.
आदरणीय व्यासपीठ,
शांत शांत बसा.
आदरणीय व्यासपीठ, थोडंसं शांत राहायचं आहे. कार्यक्रमाला आल्यानंतर सगळ्यांनी शांत राहावं ही थोडीशी अपेक्षा आहे.
माईक जवळ घ्या तुम्ही.
सगळ्यांनी शांत राहा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि प्रकाश भाऊ राठोड आणि त्यांच्या पत्नी या सर्वांचं मी आमच्या महिला मंडळांतर्फे स्वागत करते. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, नामातयाचा किंकर, त्याने केला हा विस्तार, बहिणाबाईंची अभंगवाणी आणि मी प्रकाश राठोड आणि त्यांची पत्नी यांच्या हृदयाची राणी. आज आपण सगळेजण त्यांना, ते आपले भाऊ आहेत, त्यांनी आपल्याला एका आनंद मेळाव्यासाठी बोलवलेलं आहे. त्यांचं कार्य 6 महिन्यात नेत्रदीपक असं आहे. नेत्रदीपक म्हणण्यापेक्षा त्यांना जी कार्य करण्याची ओढ आहे ती ओढ फार चांगली आहे. प्रत्येक वार्डात जाऊन तिथल्या महिलांना काही अडचणी आहेत का ते बघणं. मी सिमलानगरची रहिवासी आहे. आमच्या समोरच्या बाजूला एक ओपन स्पेस आहे. त्या ओपन स्पेसमध्ये महिलांसाठी थोडंसं महानगरपालिकेकडून काही जिमचं साहित्य मिळतंय का याची मी त्यांना विचारणा केली असता ते म्हणाले 100% करून देतो. तिथं संध्याकाळच्या वेळेस त्या महिला येतील, 2-3 बाकडे मांडले तर होईल, आणि मला आवड आहे योगाची किंवा डान्स क्लासची, तर मी काहीतरी हातवारे त्या बायकांची घेईन असं त्यांना मनोगत सांगितल्यानंतर त्यांनी एका मिनिटात कसलाही विचार केला नाही, लगे होकार दिला. मॅडम तुम्ही ह्या कामाची पूर्तता आपण सगळे मिळून करूया. हा शब्द देणं सुद्धा फार महत्वाचं आहे. हा शब्द देणं सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि आताच्या पर्यंतचे तुम्ही ह्याचा कार्यक्रम बघितला नाही दांडियाचा, त्या कार्यक्रमाला मी आणि माझी मुलगी उपस्थित होतो.
माईक जवळ.
मी आणि माझी मुलगी उपस्थित होतो. ज्या स्त्रियांना नाचता येत नाही, ज्या स्त्रियांना घराच्या बाहेर पडता येत नाही, त्यांना नटता आलं, त्यांना घागरे घालता आले, वाकडे तिकडे सगळे दांडिया मारता आलं. इतकं मी तर हसत होते की बाई बघ कशी करते गं. म्हणजे उद्देश काय सांगण्याचा मला, ज्या स्त्रिया अशा घरात बसलेल्या आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुद्धा सरांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आता एखादी गोष्ट करायची झाली तर त्याला सरकारचा पाठिंबा लागतो. आता मी करेन, हे करेन, ते करेन हे म्हणण्यापेक्षा एक जर आपण व्यक्ती तिथं खंबीरपणे जर बसवली तर आपला हा सगळा विजापूर रोडचा भाग एकदम चांगला होईल. आणि बसवण्याचं काम आम्ही सगळेजण महिला मंडळ करणार आहोत आणि तुम्हाला त्या खुर्चीवर बसवणारच आहोत. आणि ही माझी ग्वाही आहे. भारतीय जनता पार्टीचे हे सदस्य आहेत, यांना भरघोस जेव्हा ते आपल्याकडे मतदार यादीत येतील तर त्यांचा क्रमांक, त्यांचं नाव, त्यांची निशाणी सगळं लक्षात ठेवायचं आणि बरोबर मतदान करायचं. ऐका, आणि आता रोहिणीताईंबद्दल मी सांगते, त्या मला ओळखत नाही जास्त, पण मी त्यांना चांगल्या प्रकारे ओळखते. रोहिणीताई ह्या जिल्ह्याच्या सरचिटणीस आहेत, जनता पक्षाच्या अध्यक्ष आहेत. तर त्यांची नणंद आणि मी दोघींनी 39 वर्ष सेवा केलेली आहे. त्यांच्या नणंदेचं नाव आहे शीला पत्की. शीला पत्कींच्या शाळेमध्ये मी सेवा सदन हायस्कूलला 39 वर्ष सेवा करून, 39 वर्ष सेवा करून मी पर्यवेक्षिका या पदावरून रिटायर झालेली आहे. शाळेचा जो डामडौल असतो त्या डामडौलामध्ये आम्ही भरपूर काम केलेलं आहे आणि तोच जोम आम्ही आमच्या शिमलानगरमध्ये पण आणणार आहोत. प्रकाश भाऊ, तुम्ही असेच पुढं चालत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही कसलीही अडचण आली तर मी माझ्या मुलीचा नंबर, माझा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. आम्ही अर्ध्या रात्री तुमच्या कामासाठी तयार आहोत. आणि मी एकटीच नाही तर माझ्याबरोबर ज्या भगिनी आहेत त्यांना सुद्धा घेऊन जाण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, गोळा करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. आलं का लक्षात? तर प्रकाश भाऊ, तुमचं हे कार्य, हा वेल जो आहे तो गगनाला जाऊ दे आणि गगनाला गेल्यानंतर ह्याच त्या बोथसुर्वेबाई ज्यांनी माझ्याबद्दल 4 वाक्य बोलली होती, एवढं तरी छान वाटेल. आलं का लक्षात? तर आता सांगायचं, माझ्या 4 मागण्या आहेत. 4 मागण्या आत्ताच करून टाकते तुमच्याकडं, कारण त्या पूर्ण होणार आहेत. तर प्रत्येक स्त्रीचं आधार कार्ड, प्रत्येक स्त्रीचं आयुष्यमान भारत कार्ड आणि प्रत्येक स्त्रीला हे म्हणजे ज्या सरकारी सवलती आहेत ते जर का म्हणजे निराधार, थोडक्यात सांगायचं म्हणजे मला निराधार ज्या महिला आहेत त्यांना ती जिल्हा परिषदला पायपीट करावी लागते. तो जर बंच तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांकडे दिला आणि तिथून जर ती कार्ड बनवून आणली तर त्याचा मला आनंद. अजून एक कार्य, सिमलानगरमध्ये एक मंदिर बांधायचं आहे, त्याचं सगळं झालेलं आहे आमचं त्यांचं बोलणं आणि ते कार्य पण होणार आहे. प्रकाश भाऊ, तुम्ही असेच प्रकाशात चमकत राहा आणि हा माझा तुम्हाला जन्मभराचा आशीर्वाद आहे. प्रकाश भाऊ, तुमचं कार्य असं जोमानं राहू दे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या महिलांनी, पुरुषांनी, सगळ्यांनी भाग घ्यावा.
असं मला वाटतं. आणि जेवढे जेवढे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतांनी तुम्ही निवडून येणार ही माझी खात्री आहे. आणि हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघणार आहे, सरकार करणार आहे. तर सर
तिकीट मिळेल का त्यांना?
मिळतंय खात्रीनं.
एबी फॉर्म मिळेल का?
ते एका स्थानापन्न एका जागेवर झाल्यानंतर आमचे सगळे प्रश्न आपोआप सुटणार आहेत. अशी व्यक्ती निवडून दिली पाहिजे की जी कार्य करेल आणि त्यांच्या ह्याच्यामधून मला तसं वाटतंय. तर ह्या सगळ्या महिलांनी लक्षात ठेवायचं आहे की मत कुणाला द्यायचं, काय करायचं. आता तुम्हाला मी सांगतेय की करायचं आहे.
एबी फॉर्म मिळेल का ते विचार करा. एबी फॉर्म रोहिणीताई देतील का एबी फॉर्म?
तर हो हो रोहिणीताई, तुमचंही हार्दिक अभिनंदन, आईंचं अभिनंदन, तुमच्या सगळ्या भावंडांचं, जावांचं, सगळ्याचं अभिनंदन करते. असे सोहळे करण्याला मन दिलदार लागतं आणि ते दिलदार मन तुमच्या कुटुंबामध्ये आहे आणि अशीच भरभराट तुमच्या सगळ्यांची होवो अशी मी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद. परंतु.